दुधी कोफ्ता करी. दुधी भोपळा ही सर्वात उंच फळभाजी. काही लोकांची आत्मस्तुतीने गर्वाची प्रसंगी शरीराची ही उंची वाढते, पण बुद्धीची नाही. त्यातला हा प्रकार नाही, हा फळभाजीचा आकार आहे. <laughs> मला दुधी बघितला की एखाद्या विद्यार्थ्याची उंची अचानक 8व्या किंवा 9व्या इयत्तेत वाढते आणि त्याला सर्वात मागच्या बाकावर जाऊन बसावं लागतं. मग त्याच्याकडे नकळत थोडं दुर्लक्ष होतं. तशी काही स्थिती माझ्याकडून दुधी भोपळ्याच्या बाबत होते. दुधी हा न्यू फिटनेस गुरु म्हणून वापरला जातो खरा, पण एवढा फिटनेस फिटनेस करून करायचंय काय? थोड्या कोलेस्ट्रॉलची गरज शरीरालाही असतेच की. मग म्हटलं थोडे जिभेचेही चोचले पुरवूया. ह्याचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. तर तुम्हीही कोफ्ता करी बनवायला घेताय ना? Like, share, subscribe.